नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. अकोट येथील मराठा सेवा संघाच्या अक्कलकोट तालुका अध्यक्षपदी राहूल शिंदे यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडी प्रित्यर्थ येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमॅन आणि मराठा संघाचे प्रतिष्ठित नागरिक नगरसेवक महेश इंगळे यांनी राहुल शिंदे यांच्या श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी बोलताना राहुल शिंदे यांनी आपण नेहमी मराठा समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक चळवळीत सक्रिय राहावे म्हणूनच सेवा संघाने आपणावर ही जबाबदारी सोपवली आहे. ते आपणा सर्वांना सोबत घेऊन पार पाडू हीच सदिच्छा व्यक्त करून स्वामीचरणी प्रार्थना करीत असल्याचं मनोगत व्यक्त केलंय. यावेळी प्रथमेश इंगळे, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, श्रीशैल गवंडी, बाळासाहेब मोरे, संजय पवार यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Akkalkot. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.